मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आणि देशातील सर्वात लांब महामार्ग असलेल्या समृद्धी महामार्गाचा चौथा आणि शेवटचा टप्पा पूर्ण झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 11 डिसेंबर 2022 रोजी पहिल्या टप्प्याचे लोकार्पण झाल्यानंतर अडीच वर्षांनी या महामार्गातील शेवटच्या टप्प्यात 76 किलोमीटर इगतपुरी ते आमणे या रस्त्याचे लोकार्पण झाले आहे. तब्बल 61,000 कोटी रुपयांचा खर्च करून 701 किलोमीटर समृद्धी महामार्ग प्रवाशांच्या सेवेत सुरू झालाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या म्हणजेच इगतपुरी ते आमणे दरम्यानच्या लोकार्पणाचा सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पार पडला. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी समृद्धी महामार्गाची उपयुक्तता आणि त्यासाठी लागलेला खर्च, स्टील व सिमेंटची देखील माहिती दिली. समृद्धी महामार्गासाठी 55,500 कोटींचा खर्च अपेक्षित होता, पण हा खर्च 61,000 कोटींवर पोहोचला आहे. या महामार्गासाठी तब्बल 12 कोटी सिमेंट बॅग वापरण्यात आल्या असून स्टीलही मोठ्या प्रमाणात वापरण्यात आले आहे. 7 लाख मेट्रिक टन स्टीलचा उपयोग रस्ता उभारण्यासाठी करण्यात आला असून हा महामार्ग म्हणजे राज्यासाठी फार मोठं काम झालंय. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवात केली आणि आता ते पुन्हा मुख्यमंत्री असताना उद्घाटन होतंय, हे फार क्वचितच अनुभवायला मिळतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या वक्तव्यात हे बोलणं स्पष्ट केलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचा लोकार्पण सोहळा दिमाखात संपन्न झाला. पहिल्या टप्प्यातील कामाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 11 डिसेंबर 2022 रोजी झाले असून एकूण 701 किलोमीटरच्या या महामार्गातील उर्वरित 3 टप्प्यात कामं प्रगतीपथावर असल्याने 181 किलोमीटरचे लोकार्पण बाकी आहे. अखेर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समृद्धी महामार्गावरील चौथ्या टप्प्याचे नाशिकमधील इगतपुरीत ते आमणे या 76 किलोमीटरच्या महामार्गाचे लोकार्पण झाले आहे. त्यामुळे चौथ्या टप्प्याच्या लोकार्पणानंतर 701 किलोमीटर समृद्धी महामार्ग प्रवाशांसाठी खुला झालाय. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अनुक्रमे 2 आणि 3 टप्प्यांचे लोकार्पण करण्यात आले होते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गातील इगतपुरी आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले असून या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह महायुतीतील अनेक मंत्री उपस्थित होते. समृद्धी महामार्गामुळे इगतपुरी ते कसारचे अंतर अवघ्या 8 मिनिटात गाठता येणार असून 76 किलोमीटर या टप्प्यात एकूण 5 बोगदे आहेत.
त्यात समृद्धी महामार्गावरील सर्वाधिक लांबीचा 8 किलोमीटरचा बोगदा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीपासून सुरू होतो. पायाभूत सुविधा आणि दळणवळण गतिमान करण्याच्या उद्देशाने हा महामार्ग महाराष्ट्राला समृद्धीच्या वाटेवर नेणार असल्याचे सरकारने म्हटले आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज काय विषय म्हणशीला या वाक्याने प्रसिद्ध झालेला आणि घराघरात पोहोचलेला साताऱ्यातील बिदालचा तरुण रील स्टार गणेश जगदाळे याचा मोटरसायकल अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. टायर फुटल्याने झालेल्या या अपघातात विराज गंभीर जखमी झाला असून या उपचारापूर्वीच त्याचा जीव गेला. विराज त्याच्या मित्रांसोबत दहिवडीला जात असताना हा अपघात झाल्याचे समजले आहे. बिदाल ते दहिवाडी रस्त्यावर बिदालच्या हद्दीत सावतामाळी वस्तीजवळ ते पोहोचले असता त्याचवेळी अचानक मोटरसायकलचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि विराज रस्त्यावर पडला. या अपघातात डोक्याला गंभीर मार लागल्याने विराज गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विराजच्या अकाली मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत असून त्याच्या आई वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अपघाती मृत्यूमुळे त्याचे गणा ऑफिशियल हे इंस्टाग्राम पेज कायमचं बंद झालंय. त्याच्या जाण्याने सोशल मीडियावर त्याच्या चाहत्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. पक्षात उघडपणे नाराजी व्यक्त करणं हा गुन्हा असेल तर मी तो गुन्हा केला आहे, अशी प्रतिक्रिया सुधाकर बडगुजर यांनी दिली असून पक्षाविषयी कारवाई केल्याचं कारण देत बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी केली आहे. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली असून गुन्ह्याची शिक्षा पक्षातून हकालपट्टी करण्यात होत असेल तर यावर मी काय बोलणार, असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. बडगुजर यांनी काल पक्षातील संघटनात्मक बदलात आपल्याला विचारात घेतलं नाही म्हणून नाराजी व्यक्त केल्याची भावना दिसून येत आहे. बडगुजर हे संजय राऊत यांचे राईट हँड समजले जायचे. गेल्याच आठवड्यात बडगुजर हे मुख्यमंत्री फडणवीस यांना देखील भेटले होते. त्यानंतरच त्यांनी ही नाराजी व्यक्त केली होती. नाशिकमध्ये ठाकरे गटाने Patrakar Parishad आयोजित केली असता त्यावेळी माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना संजय राऊत यांचा फोन आला. त्यानंतर पक्षविरोधी कारवाई केल्यानं बडगुजर यांची हकालपट्टी केल्याची घोषणा आता करण्यात आली आहे. विरोधकांकडून विशेष अधिवेशनाची मागणी केली जाते असे असतानाच आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. पहलगाम हल्ला झाल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला तसेच तेथे पोसल्या जात असलेल्या दहशतवादाला जशास तसे उत्तर दिले आहे. मात्र सरकारने या प्रकरणी विरोधकांना विश्वासात घ्यावं, तसंच या मोहिमेमुळे नेमकं काय साध्य झालं हे सरकारने स्पष्ट करावं. केंद्र सरकारने विशेष अधिवेशन घेऊन याबाबत चर्चा घडवून आणावी अशी मागणी केली जात असतानाच सरकारने मोठा निर्णय घेतलाय. सरकारने आता पावसाळी अधिवेशनाच्या तारखा जाहीर केल्या असून संसदेत या वर्षाचे पावसाळी अधिवेशन येत्या 21 जुलैपासून सुरू होणार आहे. केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी बुधवारी याबाबतची घोषणा केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 21 जुलैला संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होईल. हे अधिवेशन 12 ऑगस्टपर्यंत असेल. मिळालेल्या माहितीनुसार या अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरवर शासकीय नियमाअंतर्गत चर्चा होईल. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत असून त्यानुसार शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. असा बडा नेता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. एकीकडे नाशिकमध्ये 2च दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर हे देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते. त्यानंतर त्यांनी आपली नाराजी देखील बोलून दाखवली. शिवसेना ठाकरे गटाकडून ही मोठी कारवाई करण्यात आली असून सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. नाशिक शहरातील प्रसिद्ध रामकुंडांवर धनंजय मुंडे काही धार्मिक विधींमध्ये सहभागी झाले आहेत. आता यावर करुणा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी काही दिवसापूर्वी इगतपुरीमध्ये विपश्यना केली असून त्यानंतर आज धनंजय मुंडे नाशिकमध्ये धार्मिक कार्यक्रमांसाठी दाखल झाले असून नाशिक शहरातील प्रसिद्ध रामकुंड येथील धार्मिक विधींमध्ये ते सहभागी झाले होते. आता यावर करुणा मुंडेंनी पहिली प्रतिक्रिया दिली असून धनंजय मुंडे बाजीराव सारखे अजय योद्धे आहेत. धनंजय मुंडेंचे पद गेलेले आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काहीही काम नाही. ते शांत राहून पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे काही लोक अशी बदनामी पसरवत आहेत की धनंजय मुंडे परत मंत्री होणार, पण ते मंत्री होणार नाहीत हे सर्वांनाच माहीत आहे, असं वक्तव्य करुणा मुंडे यांनी केलं. पंजाबमध्ये पोलिसांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या आणखीन एका हेराला अटक केली असून पोलिसांनी आरोपी जसबीर सिंगवर कारवाई करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. हरियाणामधून अटक करण्यात आलेल्या यूट्यूबर ज्योती मल्होत्राच्या तो संपर्कात होता. एवढंच नव्हे तर पाकिस्तान दूतावासातील कर्मचारी दाशींच्या निमंत्रणावरून पाकिस्तान राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमातही तो सहभागी झाला होता. पहलगाममधील दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरनंतर भारत सरकार प्रचंड अलर्ट असून देशातील दहशतवादी नेटवर्क आणि त्यांच्या स्रोतांवर सतत कठोर कारवाई करत आहेत. तसेच भारतात राहणाऱ्या आणि पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या लोकांवर कारवाई केली जात आहे. पंजाब पोलिसांनी आता रूपनगर येथून जसबीर सिंग नावाच्या यूट्यूबरला हेरगिरीच्या आरोपाखाली अटक देखील केली आहे.
पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात भारताने हवामान बदलाचा सामना करण्यासाठी लक्षणीय प्रगती केली आहे. नवीकरण ऊर्जा, विशेषतः सौर आणि पवन ऊर्जेत अभूतपूर्व वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आणि राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन यासारख्या मोहिमेंमुळे भारताला जागतिक पातळीवर हवामान बदलाविरुद्ध लढ्यात नेतृत्वाची भूमिका मिळाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात गेल्या 10 वर्षात हवामान बदलाचा सामना करण्यासाठी उल्लेखनीय प्रगती केली आहे. नवीकरणीय ऊर्जा, विशेष करून सौर आणि पवन ऊर्जेत अभूतपूर्व वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आणि राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनसारख्या मोहिमेने भारताला वैश्विक हवामान बदल नेतृत्वात प्रमुख भूमिका प्रदान केली आहे. अभिनेता गुरमीत चौधरीने सोशल मीडियावर पोस्ट लिहित या चोरीबद्दल माहिती दिली आहे. घरात काम करणाऱ्या नव्या नोकरानेच हात साफ केल्याचे त्याने सांगितले आहे. सुदैवाने त्यावेळी गुरमीत घरातच होता. त्याप्रमाणे दोन्ही मुलं आणि कुटुंबीय सुरक्षित असल्याचंही त्याने स्पष्ट केलं आहे. टेलिव्हिजनवर रामायण या मालिकेतील राम आणि सीतेची भूमिका करणारे कलाकार गुरमीत चौधरी आणि डेबिना बॅनर्जी यांच्या घरात चोरी झाली. त्यांच्या घरातील नोकरानेच ही चोरी केली असून सुदैवाने गुरमीत त्यावेळी घरी असल्यामुळे त्यांची दोन्ही मुलं आणि इतर कुटुंबीय सुरक्षित असल्याची माहिती त्याने दिली आहे. चोराला पकडून नेलं असून चोरीला गेलेलं सामान देखील मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. गुरमीतने सोशल मीडियावर पोस्ट लिहित या घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांच्या विविध शासकीय विभागासंदर्भात असलेल्या समस्या आणि अडचणींचा ऑन the spot निपटारा करण्यासाठी, त्याचबरोबर शासनाच्या विविध योजनांची माहिती शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान अभियान राबवण्यात आले असून नुकतेच हे शिबिर देऊळगाव राजा तालुक्याच्या अंधेरा येथे संपन्न झाले आहे. या शिबिरामध्ये मंडळातील समाविष्ट गावातील शेकडो शेतकरी व विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी उपस्थित राहून आपल्या अडचणींचा निपटारा करून घेतला आहे. त्याचबरोबर इतर शासकीय योजनांची देखील माहिती मिळवली असून यावेळी महसूल, कृषी, आरोग्य, महिला व बालकल्याण यांसह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.